मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालयाकडून रविवारी व सोमवारी म्हणजेच 1 डिसेंबर व 2 डिसेंबर रोजी एड्स दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आरदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव कदम, महादेव शिनगारे यांच्या पुढाकाराने ग्रामीण रुग्णालयाच्या ICTC विभागामार्फत विठ्ठल रखुमाई यात्रेच्या निमित्ताने जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून मुरुम शहरातील नागरिक व यात्रेकरूंना HIVच्या माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. यामध्ये जागतिक एड्स दिन 2024, मानवी हक्काच्या मार्गावर चालू, HIV एड्सबाबत भेदभाव मिटवू, एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र ग्रामीण रुग्णालयात, अधिक माहितीसाठी 1097वर इतर आजाराबद्दल अधिक माहितीसाठी संपर्क करण्याचे आवाहन यावेळी समुपदेशक संतोष थोरात, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजयकुमार भोसले यांनी केले. या प्रसंगी मातोश्री DMLT कॉलेजचे शिक्षक आकाश गवई व कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पुढाकार घेतला.